नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील किंवा रेडी असतील तर त्यांची जी कास आहे ती आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो, आपल्या या कालवडी रेडींमध्ये त्यांची कास वाढवल्यावरती त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, त्यासाठी आपण कुठल्या सप्लिमेंट्सचा वापर त्यांच्या आहारामध्ये करायला पाहिजे, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर त्या ठिकाणी पहिल्या वेताच्या कालवडी रेडी असतील तर आजचा व्हिडिओ खास आपल्यासाठी आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला असे पाहायला मिळते की आपल्या या पहिल्या वेताच्या ज्या काही कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांची कास वाढीसाठी आपल्याला त्या ठिकाणी अडचणी पाहायला मिळतात. त्यांच्या कासेचा जो काही शेप आहे तर तो आपल्या अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी येत नाही किंवा त्याची जी साईज आहे तर ती त्या ठिकाणी आपल्या अपेक्षेप्रमाणे होत नाही किंवा त्यांच्या सडांची जी काही साईज असेल तर ती देखील त्या ठिकाणी अतिशय छोटी आपल्याला पाहायला मिळते. मग त्या ठिकाणी आपल्याला त्यांना त्यांची धार काढण्यासाठी सुद्धा अडचणी पाहायला मिळत असतात. मग अशा ठिकाणी आपण आपल्या या कालवडी रेडींच्या आहारामध्ये त्यांना कुठल्या सप्लिमेंट्स असतील त्यांचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्याला यांची कास चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी फायदा होईल, सोबतच त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढ करण्यासाठी फायदा होईल, तर या विषयावरती आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना सुद्धा व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये यशाची जी काही गुरुकिल्ली आहे तर ती म्हणजे आपल्या पशूंनी आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये दूध द्यायला पाहिजे. मग मित्रांनो, आपल्या पहिल्या वेताच्या जे काही कालवडी असतात, रेडी असतात, तर त्यांच्यामध्ये आपल्याला माहिती नसते की ह्या रेडी किंवा कालवडी आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी दूध देतील. तसेच त्यांची कास त्या ठिकाणी आपल्याला जर पूर्णपणे विकसित झालेली पाहायला मिळाली नाही तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या दुधाचे उत्पादन हे कमी आपल्याला पाहायला मिळत असते. मग आपण त्या ठिकाणी आपल्या या कालवडी पाडींमध्ये किंवा या रेडींमध्ये त्यांच्या आहारामध्ये अशा काही सप्लिमेंट्सचा वापर करायचा की ज्यामुळे आपल्याला त्यांच्या काशेचा विकास तर होईलच, सोबतच त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये सुद्धा आपल्याला वाढ करण्यासाठी फायदा होईल. मित्रांनो, यामध्ये करायची जी काही पहिली उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या कालवडी पाडी रेडींचे ज्यावेळेस त्या तीन ते चार महिन्याच्या त्या ठिकाणी गाभण असतील तर त्यांचे प्रथमतः आपण जंत निर्मूलन करून घ्यायचे आहे. पुन्हा सातव्या किंवा आठव्या महिन्यामध्ये आपण त्यांच्या जंत निर्मूलनाची जी काही दुसरी डोस असेल तर त्याचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच त्यांच्या आहारामध्ये आपण मिनरल मिक्सचरचा जो काही वापर आहे तो सुद्धा कंटिन्यू ठेवायचा आहे. त्या त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी या कासवाढीसाठी चांगला फायदा हा होऊ शकतो. त्यासोबतच ज्यावेळेस त्या सातव्या किंवा आठव्या महिन्याच्या त्या ठिकाणी गाभण असतील तर त्यांच्या आहारामध्ये आपण त्या ठिकाणी ट्रान्झिशन फीडचा सुद्धा वापर करू शकतो.
त्यामुळे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण शरीराचा विकास करण्यासाठी, त्यांच्या गर्भाचा विकास करण्यासाठी, त्यांच्या अडरची हेल्थ चांगली ठेवण्यासाठी, त्यांच्या अडरची डेव्हलपमेंट करण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी चांगला फायदा या ट्रान्झिशन फीडमुळे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मग मित्रांनो, आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये ज्यावेळेस त्या आठ महिन्याच्या त्या ठिकाणी गाभण असतील तर त्यांच्या आहारामध्ये आपण व्हिटॅमिन एच असेल, झिंक असेल, सेलेनियम असेल तर यांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, या व्हिटॅमिन एचचे आपल्याला त्या ठिकाणी खूप सारे सप्लिमेंट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये आपल्याला गोळ्यासुद्धा येतात, लिक्विडसुद्धा त्या ठिकाणी मिळतात. तर यापैकी आपण कुठल्याही सप्लिमेंट्सचा वापर आपल्या या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करू शकतो की ज्यामुळे आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या अडरचा जो काही विकास आहे तर तो चांगल्या होण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यांच्यामध्ये त्यांच्या दुधाची साठवणूक क्षमता जी आहे तर ती वाढवण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यांच्या अडरला इम्युनिटी वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. यामध्ये मग मित्रांनो आपण व्हायटम एच असेल, मल्टीस्टार एच असेल, अडर स्ट्रॉंग एच असेल, पेरुमडी असेल, बोव्हिटॉप सीझेडएस असेल, यांपैकी आपण कुठल्याही औषधांचा वापर आपल्या या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो की ज्यामुळे आपल्याला त्यांच्या काशेची साईज वाढवण्यासाठी फायदा होईल, काशेची दूध साठवण्याची क्षमता वाढवण्यासाठी फायदा होईल, आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी फायदा होईल, आपल्या पशूंच्या काशेचे जे काही सड असतील तर त्यांची साईज वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये व्यायच्या आधा आधी साधारणतः एक ते दीड महिना आधी आपण या व्हिटॅमिन एच सिरपचा वापर अवश्य आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करत जा. त्यामुळे आपल्याला अतिशय चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, या सप्लिमेंट्सच्या वापरामुळे आपल्या कालवडींमध्ये व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. सोबतच आपण जर आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांची विक्री आपल्याला करायची असेल तर त्यांची कास जर चांगली असेल तर त्या ठिकाणी आपल्या या पशूंचे जे काही बाजारामध्ये किंमत आहे तर ती देखील आपल्याला चांगली मिळते. तर त्यामुळे आपण आपल्याला जर ती सांभाळायची असेल किंवा आपल्याला त्याची विक्री करायची असेल तर या दोन्ही ठिकाणी आपण आपल्या या पशूंच्या आहारामध्ये त्यांना या व्हिटॅमिन एच, झिंक, सेलेनियम यांसारख्या सप्लिमेंट्सचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी करू शकतो आणि आपल्याला या दुग्ध व्यवसायामध्ये आपला नफा वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपण फायदा हा घेऊ शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ होते, सोबतच त्यांच्या काशीची इम्युनिटी चांगली वाढते, त्यामुळे त्यांच्यामध्ये मास्टायटिस सारखे आजार त्या ठिकाणी होत नाहीत. आपल्या कालवडींमध्ये त्यांना दूध गळतीच्या समस्या आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळत असतात, तर त्या टाळण्यासाठी या सप्लिमेंट्समुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच या सप्लिमेंट्सचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंची त्वचेवरती एक चांगला तजेलदारपणा त्या ठिकाणी येतो. त्यासोबतच आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांच्या शरीरावरती जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असेल तर तो स्ट्रेस दूर करण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्यापैकी बरेचसे पशुपालक असे असतील की ते गा कालवड त्या ठिकाणी पहिला रू घेण्यासाठी पसंती त्या ठिकाणी दाखवतात. मग आपण जर आपल्या गोठ्यावरती अशी नवीन कालवड त्या ठिकाणी खरेदी केली तर तिच्या शरीरावरती त्या ठिकाणी स्ट्रेस आलेला असतो. तर या सप्लिमेंट्सच्या माध्यमातून आपण आपल्या कालवडींच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस त्या ठिकाणी कमी करू शकतो, त्यांच्या शरीरावरती एक चांगली चमक आणू शकतो. त्यासोबतच त्यांची भूक वाढवण्यासाठी किंवा त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा देण्यासाठी देखील या सप्लिमेंट्समुळे आपल्याला त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, या सप्लिमेंट्सचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये अवश्य त्या ठिकाणी करत जा. आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट आपल्या या पहिल्या वेताच्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, या व्हिटॅमिन एचचे जे काही सप्लिमेंट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि त्यांचा जो काही डोस आहे तर तो जवळपास सगळ्यांचाच त्या ठिकाणी समान आहे. दहा ते पंधरा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांच्या खुराकामध्ये त्या ठिकाणी आपण या लिक्विडचा वापर करून त्या ठिकाणी चांगले फायदे आपल्या या कालवडी पाडी रेडींना देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपली ही कालवड त्या ठिकाणी आपल्या गोठ्यावरच ठेवायची असेल तर आपण या व्हिटॅमिन एचच्या सप्लिमेंट सोबत आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांना ॲनॉयनिक मिक्सचरचा सुद्धा त्यांच्या आहारामध्ये जर वापर केला तर त्या ठिकाणी मग मित्रांनो आपल्याला आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्या ठिकाणी अतिशय सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतात. मित्रांनो, या ॲनॉयनिक मिक्सचरच्या देखील खूप साऱ्या पावडर मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल आहेत. यामध्ये मेटाबोलाइट असेल, इंटाबोलाइट असेल, बॅलानिऑन असेल, क्लच असेल, पार्चुनाल सारखी पावडर असेल, तर यांसारख्या पावडरचा सुद्धा आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींमध्ये व्यायच्या आधी साधारणतः वीस दिवस त्या ठिकाणी वापर करून त्यांना अतिशय सुंदर फायदे या पावडरचे त्या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना होणारे मेटाबॉलिक आजार टाळण्यासाठी फायदा होतो, त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ करण्यासाठी फायदा होतो, त्यांच्यामध्ये केटोसिस असेल, डाउनर काऊ सिंड्रोम असेल, मिल्क फिवर असेल यांसारखे आजार आपण त्यांना त्या ठिकाणी दूर ठेवू शकतो. त्यामुळे आपण या सप्लिमेंटचा सुद्धा आपण जर आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी या कालवडींना सांभाळणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण अवश्य वापर करत जा. यांचा सुद्धा डोस साधारणतः पन्नास ते शंभर ग्रॅम या पण याप्रमाणे त्या ठिकाणी दररोज एक वेळा आपण आपल्या या कालवडी पाडी रेडींच्या खुराकात त्या ठिकाणी देऊ शकतो आणि त्यांना अतिशय चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, या उपाययोजना जर आपण आपल्या कालवडी पाडी रेडींमध्ये त्यांच्या आहारामध्ये केल्या तर त्यांची कास जी आहे तर ती चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होईल. त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत वाढ करण्यासाठी फायदा होईल. त्यांच्यामध्ये होणारे जे आजार आहेत तर त्यांना टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल आणि आपल्या दुग्ध व्यवसायामधील आपला जो काही नफा आहे तर तो वाढवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच चांगली मदत ही या सप्लिमेंटच्या वापरामुळे आपल्याला पाहायला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी असतील, पाडी असतील, रेडी असतील तर त्यांना त्यांच्या काशेची वाढ करण्यासाठी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, त्यांच्या आहारामध्ये कुठल्या सप्लिमेंट्सचा वापर केला पाहिजे, तर या विषयावरती त्या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. सोबतच आपण आपल्याला जर आपल्या गोठ्यावरती या कालवडी पाडी रेडींना त्या ठिकाणी सांभाळायचे असेल तर त्यांच्यामध्ये आपण ॲनॉनिक मिक्सचरचा सुद्धा वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि त्याचे फायदे काय आहेत, तर या विषयावरती माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आपण अवश्य अशा प्रकारच्या त्या ठिकाणी उपाययोजना आपल्या या पशूंमध्ये करत जा की ज्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.